वेगाची धुंदी नडली आणि कोल्हापूरच्या उदयोन्मुख आर्किटेक्टचा झाला अपघाती मृत्यू. पाऊण लाखाचे हेल्मेट देखील ठरले कुचकामी. आजरा परिसरातील या घटनेने सर्वजण शहारले.
वेगाच्या धुंदीत जगणाऱ्या आणि त्यासाठी घरच्यांनी दिलेल्या 12 लाखांच्या बाईकवरून घरी परतणाऱ्या 23 वर्षीय युवकाचा काल आजरा परिसरात अत्यंत हृदयद्रावक अपघात होऊन मृत्यू झाला. संकेश्वर बांदा मार्गावरून अंबोली सहल आटोपून घरी परतणाऱ्या सिद्धेश विलास रेडेकर या कोल्हापूर स्थित युवकाच्या मृत्यूची ही घटना इतकी हृदयद्रावक होती की सोबत असलेले सारे मित्रही गांगरून गेले होते. पाऊण लाखांचे हेल्मेट देखील या युवकाला वाचवू शकले नाही. हे वास्तव नव्या दमाच्या तरुणांनी वेगाची कास धरताना ध्यानात घेणे हे या घटनेने अधोरेखित केले आहे. कोल्हापूरमधील माळी कॉलनी टाकाळा येथील प्रसिद्ध बांधकाम उद्योजक विलास रेडेकर यांचा सिद्धेश हा एकुलता एक मुलगा. आर्किटेक्टचे शिक्षण घेताना वेगाची नशा जोपासण्यासाठी त्याला 12 लाख रुपये किमतीची बाईक पालकांनी दिली होती. याच बाईकवर सवारी करीत जिल्हा परिसरातील अनेक स्थळे त्याने मित्रांसमवेत पिंजून काढली होती. काल रविवारी देखील तो आपल्या फरहाद खान, नितांत कोराणे व अमे रेडीज सर्वजण राहणार कोल्हापूर या मित्रांसमवेत सकाळी अंबोली सफारीसाठी आला होता. येथील सहल आटोपून नेहमीच्या वेगात तो कोल्हापूरकडे परतत होता. पण संकेश्वर बांदा मार्गावर आजरा तालुक्यातील देवर्डे ते माद्याळ दरम्यानच्या वळणावर त्याची बाईक क्रमांक MH 09 GS 0008 व कोल्हापूरहून सावंतवाडीकडे जाणाऱ्या चारचाकी क्रमांक MH 43 N 5001 ला समोरच धडकली. यामध्ये सिद्धेश हा गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी गौराई रुग्णवाहिकेचे चालक सागर नाईक यांनी गडहिंग्लज येथे तातडीने हलवले, परंतु या दरम्यानच त्याचा वाटेतच मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले. सिद्धेश याच्या पश्चात आई वडील, 2 विवाहित बहिणी असा परिवार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.